नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. लीना ही मालतीला विचारत असते की तुम्ही सारख्या बाहेर का येत आहेत, कोणी येणार आहे का, कोणाची वाट पाहताय का? तितक्यात आता आनंदी, अण्णा आणि मनोज हे तिघंही रिक्षामधून उतरतात. तेव्हा मालती खूप खुश होते आणि ती आनंदीकडेच पाहायला लागते. आनंदीला डिस्चार्ज झाल्यानंतर ती घरी आलेली असते. तेव्हा लीनाला काही हे पटलेलं नसतं. लीना त्या सर्वांना म्हणत असते की आनंदी ह्या घरामध्ये येता कामा नये. तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित होऊनच लीनाकडे पाहत असतात. त्यानंतर अण्णा, मनोज हे दोघंही म्हणतात की काही गरज नाही आहे त्याची, आनंदी इथेच राहणार, इथेच घरामध्ये येणार. तेव्हा आता लीना म्हणते असं आहे का, मग ठीक आहे, आनंदी ह्या घरामध्ये आली ना चालेल, पण मग आनंदी ह्या घरात पाऊल ठेवताच मी ह्या घरामध्ये राहणार नाही. आता असं म्हटल्यावरती मनोजला खूप राग येतो. मनोज हा म्हणतो की तुझं ऐकायला आम्ही काही रिकामे नाही आहोत, समजलं ना, साईडला हो, आनंदी ह्याच घरामध्ये राहणार आणि ती माझी बहीण आहे, तेव्हा मी तिचं रक्षण करणार, असं म्हणून तो लीनाचं बोलणं टाळत आनंदीला म्हणतो की चल आतमध्ये. तेव्हा आता मालती आणि अण्णा हे दोघंही आनंदीचा हात पकडून तिला आतमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात लीना हातमध्ये आडवा करते आणि म्हणते की थांब आनंदी, तुला ह्या घरामध्ये स्थान नाही, मी आत्ताच सांगते. आणि तरीही तुम्हा सर्वांना असं वाटत असेल ना की आनंदीने ह्या घरामध्ये राहायला हवं आहे, तर मग मी ह्या घरातून जाऊन बाहेर निघून जाईल. तेव्हा आता सर्वजण पुन्हा लीनालाच ओरडू लागतात की ही कोणती अट आहे अशी, सर्वांना धक्काच बसतो. तरी मनोज लीनावर खूप चिडतो आणि म्हणतो की आज मी बायकोची नाही तर माझ्या बहिणीची बाजू घेईल, मी भाऊ आहे तिचा, असं म्हणून तो आनंदीला आतमध्ये आणत असतो. तर लगेच लीना धावतच दरवाजावर आडवी उभी राहते आणि दरवाजा बंद करत असते. तर मनोज तिला अडवतो आणि त्यानंतर तो लीनाला खूप ओरडायला लागतो. तो म्हणतो की काय चाललं तुझं, तुला तरी कळतंय का लीना? लीना म्हणते हो मला कळतंय, पण तुम्हाला कळतंय का? तेव्हा मनोज म्हणत असतो की हो, इतक्या दिवस मला नाही कळालं. अगं माझ्या बहिणीला मी किती पाण्यात पाहत होतो, मी भाऊ असूनसुद्धा तिला कधीच पाठिंबा केला नाही, तिच्यावर नेहमी अन्याय करत आलोय मी, आणि ही बहीण आज मी हिला सपोर्ट करणार. तेव्हा मनोज म्हणत असतो लीना हे बघ, नियती प्रत्येकाला चूक सुधारण्याची संधी देत असतं आणि आज ती संधी आहे, कारण मी तुझ्या विरोधात जाणार आहे. मी आज बायकोच्या इच्छेनुसार नाही तर मी बहिणीला सपोर्ट करणार आहे. तेव्हा लीना म्हणते की अहो तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही विसरलात का 6 वर्ष झाली आपण किती भोगलंय. लीना लगेच म्हणते की मी कधीच भूतकाळ विसरणार नाही. तेव्हा आता आनंदीला टेन्शनच आलेलं असतं. मालती आणि अण्णाही खूप विचारात पडतात. तर पुढे आता असं पाहायला मिळतं, लीना पुन्हा मालती आणि अण्णांना म्हणत असते की आता कुठे आश्रमात राहून हे बरेच आले होते, पण हिच्या येण्याने. तेव्हा आता मनोज पुढचं बोलूच देत नाही आणि लीनाला म्हणतो ए गप्प बस तू, मी हिच्यामुळे माणसात आलोय, ते म्हणजे कल्याणी मॅडम, आणि कल्याणी मॅडम म्हणजेच आनंदी माझी बहीण. लीना अगं तू जिला दोष देतेस ना ती माझी बहीण, तिने मला माणसात आणलं, नवीन जन्म दिलाय तिने. तेव्हा आता आनंदी ही मनोजकडेच पाहायला लागते. तर पुढे आता सार्थक हा आनंदीचा फोटो बघत असतो आणि तिला म्हणतो की खूप वाट पाहिली मी तुमची, पण आज मी एका नवीन आयुष्याला सुरुवात करतोय, कारण मी दुसरं लग्न करतोय. तर दुसरीकडे आनंदी ही सुद्धा सार्थकचा फोटो घेऊन त्याला खूप मिस करत असते आणि म्हणते की तुम्ही आजपासून एका नवीन आयुष्याला सुरुवात करताय, तर तुम्हाला त्याच्या शुभेच्छा कायम असतील. आणि ती खूप रडतही असते, तिला खूप वाईट वाटत असतं. तर प्रेक्षकांनो, काय होईल? सार्थक हा लग्न करेल का दुसरं? आनंदीचं काय होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.